देशामध्ये मत चोरीचा मुद्दा तापलेला आहे आणि त्यामध्येच आता आमदार बच्चू कडू यांनी सुद्धा खळबळजनक वक्तव्य केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये न मिळणारी दहा हजार मतं गायब करण्याची ऑफर देण्यात आलेली होती, असं खळबळजनक वक्तव्य बच्चू कडू यांनी केलेलं आहे आणि या संदर्भातले पुरावे गोळा करून ते सादर करणार असल्याचं सुद्धा बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांच्या या वक्तव्यामुळे आता खळबळ उडालेली आहे.
तुमच्याकडे सुद्धा अशी ऑफर आली होती की आम्ही तुम्हाला वोट देऊ.
दहा हजार मतं हे मोठी गंभीर हे आहे. म्हणजे पहिले प्रश्न तुम्ही आज घेतला पाहिजे का मला अशी ऑफर आली होती. मी आता सगळे ते पुरावे गिरावे शोधतो आहे त्या काळातले. मी व्हॉट्सअप केलं, कॉल होते, रेकॉर्ड असेल तर ते सगळं रेकॉर्डासहित आणि त्याच्यासहित सादर करून दहा हजार मतं तुमचे आम्ही गायब करतोय. तुम्हाला कोणते मतं भेटत नाही ते मताची लिस्ट देऊन द्या, आम्ही गायब करून टाकतोय.
बरं.
अशी ऑफर तुम्हाला आली होती?
हां, पण आम्ही बम जोमात होतो ना, आम्हाला वाटलं जमतेच आपलं, कशाला काय गायब करायचं, होऊ दे आले.
पक्षाचे होते का?
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे. विशाल, बच्चू कडू यांनी खळबळजनक वक्तव्य केलेलं आहे, कसा अर्थ काढायचा याचा?
अगदी खरं आहे, राज्यात मतचोरीचा मुद्दा गाजतोय, मतदार यादीमध्ये दुबार नावांचा मुद्दा गाजतोय आणि त्यातच आता निवडणुकीत मला न मिळणारी मते गायब करण्याची एक ऑफर देण्यात आली होती असा खळबळजनक खुलासा बच्चू कडू यांनी केला आहे. विधानसभा निवडणुकावेळी काही लोक त्यांना भेटायला आले होते आणि त्यांनी जवळपास दहा हजार मतं गायब करून देण्याची ऑफर दिली होती. ही मतं तुम्हाला मिळणार नाही, तुमचा पराभव होऊ शकतो म्हणून ही मतं गायब करू अशा पद्धतीची ऑफर देण्यात आली, बच्चू कडू यांचं म्हणणं आहे. याबाबत आता ऑफर देणाऱ्याचे ते पुरावे जमा करत असल्याचं बच्चू कडू यांनी सांगितलंय. ज्या कोणी व्हॉट्सअप कॉल केले होते, व्हॉट्सअपवर जी काही माहिती पाठवली होती, हे सगळे पुरावे जमा करणार आणि लवकरच हे माध्यमांसमोर मांडणार असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे राज्यात जो काही सध्या मतांचं गायब होण्याचा, मतचोरीचा मुद्दा गाजतोय, त्यातच बच्चू कडूंचा हा गौप्यस्फोट निश्चितच धक्कादायक म्हणावा लागेल.
अगदी अगदी धन्यवाद विशाल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.